अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील लिंगेश्वर महादेव यात्रा उत्साहात संपन्न. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीत आखाडी कार्यक्रमाने 2024ची गुढीपाडव्याची लिंगदेवची यात्रा गाजली. लिंगदेव यात्रेतील लेझिम स्पर्धेमध्ये कोठे बुद्रुक येथील संघ विजयी. श्री लिंगेश्वरांच्या दर्शनासाठी लाखोंची मांदियाळी लिंगदेवमध्ये दाखल. 57 पात्रांच्या बोलीमधून लिंगेश्वर देवस्थानला 14,93,700 रुपयांची देणगी प्राप्त.
आज आमच्या लिंगदेव गावी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, वर्षप्रतिपदेच्या मुहूर्तावर अहमदनगर जिल्ह्यातील एक मोठी जंगी यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. ही यात्रा लिंगेश्वर महादेवाची यात्रा, वार्षिक यात्रा असते आणि या यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक, जवळजवळ 5 ते 7 भाविक, 7 लक्ष भाविक हे यात्रेला येत असतात. आणि हे यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे संगीत आखाडी, म्हणजे संगीत बोहाडा हा कार्यक्रम आमच्या या यात्रेमध्ये फार आगळा वेगळा अत्याधुनिक स्वरूपात सादर होत असतो. या आमच्या आखाडीमध्ये, बोहाड्यामध्ये रामायण, महाभारत, विष्णुपुराण यातील दृश्य या ठिकाणी सादर केली जातात आणि ही सर्व पात्र सादर करणारे लोक लिलाव घेऊन सादर करत असतात. म्हणजे ते संस्थेला पैसे देणार आणि म्हणून त्याला ते नाचायला मिळणार.
सादर करायला मिळणार अशी परिस्थिती आहे.
किती रुपयाचे लिलाव झाले आता?
या वर्षीचा आमचा हा लिलाव 14,93,700 रुपये म्हणजे सुमारे 15 लाख इतका आमचा लिलाव झाला आणि आज आम्हाला जवळजवळ 20 लाखापर्यंत देणगी मिळण्याची शक्यता आहे. आमचा देणगी काउंटर सारखा चालू आहे. हे जे पैसे मिळतात याचं कारण आमची देवस्थान संस्था ही अतिशय विकासात्मक, समाजाभिमुख अशा प्रकारचे कार्य करणारी तालुक्यातील सर्वात मोठी देवस्थान संस्था आहे आणि आमच्या संस्थेला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने इन्कम टॅक्स विभागाने ETGचा दाखला दिलेला आहे. त्यामुळे जो देणगी देतो त्याला इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळत असते. तर अशा प्रकारच्या आमच्या या यात्रेमध्ये जरी हिंदूंची या बोवाड्यामध्ये सोंग आहे तरी पण मुस्लिम, जैन, बौद्ध, आमच्या गावातले सर्व धर्मीय लोक या यात्रेमध्ये सहभागी होतात. अगदी आमचा राज मोहम्मद शेख हा सुद्धा रामाचं पात्र घेतो आणि आमचा देवराम आढाव बौद्ध हा सुद्धा वेताळाचं पात्र घेतो. म्हणजे अशा प्रकारची ही एक समाजाभिमुख, सर्व धर्मियांना सामावून घेणारी अशा प्रकारची ही आमची यात्रा आहे आणि त्यामुळे आमच्या या यात्रेला खूप महत्त्व आलेलं आहे आणि त्यामुळं ही यात्रेला प्रचंड गर्दी असते. आणि आमचं लिंगेश्वर महादेवाचं स्थान हे ऐतिहासिक आहे. राजर्षी छत्रपती शहाजी महाराज यांचं हे आराध्य दैवत होतं. ते जेव्हा नगरवरून निजामाकडून निघून घोड्यावर जेव्हा शिवनेरीला जात असत तेव्हा ते पेमगिरी किल्ला मार्गे लिंगेश्वराचं दर्शन घेऊन जात असत. त्यांनी शिवाजी राजासारखा शूरपुत्र प्राप्त व्हावा म्हणून लिंगेश्वर महादेवाला त्यांनी संकल्पही केला होता. त्यामुळे शिवाजी राजांचा जन्म शहाजी राजांच्या उदरी झाला आणि फार मोठं दैदिप्यमान कार्य शिवाजीराजांच्या हातून घडलं. त्याचप्रमाणे या मंदिराची जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. आमच्या या देवस्थानला क वर्ग दर्जा आमच्या तालुक्यात सर्वात प्रथम मिळाला आणि आता ब वर्ग दर्जा मिळण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तो सुद्धा दर्जा आम्हाला नक्की मिळेल. देवस्थानच्या अनेक विकासाची काम चालू आहेत आणि म्हणून लोकांचा आम्हाला एवढा फार मोठा हातभार आहे.
हे पात्र करत आहे. ही आमच्या गावची परंपरा आहे. पूर्वी माझे वडील नाचत होते. हे आमच्या इथं गाव लिंगदेव गावामध्ये हे निलाव पद्धत आहे. काय जो जास्त रक्कम मोजेल त्याला ते पात्र करायला भेटत आहे. राजा हिरण्यकश्यप वडवले पार्जित आमच्या घरातलं हे पात्र आहे. काय गेले 20 ते 22 वर्षापासून मीच नाचतोय.
तुम्ही व्यवसाय काय करता?
व्यवसाय मी सर्व्हिसला आहे मुंबईला, मार्केटिंगमध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे.
किती रुपयाला हे पात्र घेतलं तुम्ही?
75,000.
काय मला अजून अधिकची माहिती काय सांगा?
अध्यक्ष काय माहिती, आमच्या गावची 150 वर्षापासूनची परंपरा चालत आलेली आहे. काय निलाव पद्धती, कुठलाही झगडा नाही, काय नाही, मानपान काय नाही. जो जास्त रक्कम मोजणार त्यांना त्याचा अभिनय सादर करायचा आहे.
तुमच्या बरोबर या पात्रात किती लोक आहेत?
या पात्रामध्ये चार लोक आहेत टोटल.
हे सगळे 76,000 घेतले?
हो, 75,000ला चार लोक.
तुमचं नाव सांगा.
बाळकृष्ण तबाजी हंडे.
सर्वात प्रथम सर्व आलेल्या भाविक भक्तांना, प्रेक्षकांना नव वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. खर तर लिंगदेव ग्रामस्थांचं सुंदर असं नियोजन असतं. सोंगाचे लिलाव पार पडतात आणि त्याच्यातून ही कित्येक वर्षाची परंपरा ही जोपासली जाते आहे. आणि आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी सगळीकडनं लोक ही आखाडी पाहण्यासाठी येत आहेत. खरं तर लिंगदेव गावाचं नाव हे महाराष्ट्रात, देशात या आखाडीमुळे झालेलं आहे. लिंगेश्वराचं मंदिर सुंदर आहे, गाव सुंदर आहे, इथली सगळी ही पात्र घेऊन जे कलाकार नाचतायत ही सगळी माणसं सुंदर आहेत. आणि म्हणून या आखाडीचा मनमुराद आनंद घ्या, शिस्तीचं पालन करा, संयोजकांना सहकार्य करा. ह्या निमित्तानं परत एकदा तुम्ही आलात, लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून तुमचं स्वागत करतो. आणि जे कलाकार आणि गावकरी यांनी हा उत्सव चालू ठेवलाय, त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि परत एकदा ह्या आखाडीच्या कार्यक्रमासाठी मनापासून शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.